सोयाबीन खरीप हंगामातील अतिशय महत्त्वाचं पीक. अगदी एक ते दीड महिन्यावरती सोयाबीनचा हंगाम येऊन आता ठेपलेला आहे. त्यातच सोयाबीनचा बाजारभावही हमी भावाच्या खाली आहे. पुढच्या वर्षी काय बाजारभाव राहतो याचाही अंदाज त्या ठिकाणी आत्ताच देता येणार नाही. पण यामध्ये एकच गोष्ट शेतकऱ्यासाठी उजवी ठरू शकते, ती म्हणजे सोयाबीनचं उत्पादन. जर उत्पादन वाढलं तरच वजन वाढेल आणि सोयाबीनचे पैसे होतील. आणि उत्पादन जर का वाढवायचं असेल तर बियाणंही तसंच लागेल. या बियाण्याच्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ त्या ठिकाणी असणार आहे. हेक्टरी अगदी चाळीस क्विंटलपर्यंत उत्पादन देणाऱ्या बियाण्यांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत न चुकता पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा.
मित्रांनो, आता सोयाबीनचं पहिलं जे टॉप वाण आहे ते म्हणजे एम ए यू एस सहाशे बारा. आता हे जे वाण आहे हे साधारण वसंतराव नाईक महाराष्ट्र कृषी विद्यापीठ परभणीकडून त्या ठिकाणी दोन हजार अठरामध्ये त्या ठिकाणी प्रसारित केलं. आता या वाणाचा जो काही कालावधी असतो हा त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसाचा त्या ठिकाणी असतो, म्हणजे हे लवकर त्या ठिकाणी काढायला येतं. ते वातावरणातील बदलांना तग धरून त्या ठिकाणी उत्पन्न देत असतं आणि सरासरी याचं जे काही उत्पादन होतं ते साधारण तीस ते पस्तीस क्विंटलपर्यंत तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं. विशेषतः त्या ठिकाणी ज्या भागामध्ये दुष्काळ असेल, ज्या भागामध्ये पाण्याची कमतरता असेल तर अशा भागामध्ये ह्या वाणाचं पीक आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि आंतरपीक पद्धतीनं हे पीक घेणं हे अतिशय त्या ठिकाणी योग्य ठरत असतं. आता यानंतरचं पुढचं जे काय टॉप वाण आहे जे सर्वांना परिचित आहे ते म्हणजे KDS सातशे सव्वीस फुले संगम. महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये त्या ठिकाणी दोन हजार सोळामध्ये त्या ठिकाणी विशेषतः दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा आणि तमिळनाडूसाठी या वाणाची त्या ठिकाणी शिफारस केली जाते. याचा जो काय परिपक्वता कालावधी असतो, काढण्याचा कालावधी त्या ठिकाणी असतो, हा पेरणी केल्यापासून त्या ठिकाणी शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये हे सोयाबीन त्या ठिकाणी काढायला येतं. विशेषतः या वाणाचा या वाणावर त्या ठिकाणी तांबेरा या रोगावरती प्रभावी त्या ठिकाणी नियंत्रण आहे आणि याची हेक्टरी जर आपण उप उत्पादकता पाहिली तर साधारण पंचवीस ते तीस क्विंटल एवढा त्या ठिकाणी सोयाबीन याच्यातून त्या ठिकाणी निघू शकतो. आता पुढचं जे काय वाण आहे तर पुढचं वाण आहे त्या ठिकाणी KDS सातशे त्रेपन्न, याला आपण त्या ठिकाणी फुले किमया असं म्हणतो आणि हे जे दोन हजार सतरा साली महात्मा फुले कृषी विद्यापीठाने या वाणाची त्या ठिकाणी शिफारस केली आणि त्याची जी परिपक्वता आहे, जो कालावधी आहे याचा, तो साधारणतः फुले त्या, त्या संगमपेक्षा थोडा कमी आहे, म्हणजे पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये फुले किमया हा वाण त्या ठिकाणी काढायला येतो. आता या वाणाची जी काही हेक्टरी उत्पादकता आपण जर पाहिली तर साधारणतः पंचवीस ते तीस क्विंटलच्या दरम्यान त्या ठिकाणी असते आणि साधारण हा वाणसुद्धा जिथं फुले संगम जिथं चालतं हा त्या ठिकाणी फुले किमया तुम्ही त्या ठिकाणी पेरू शकता. आता यानंतरचा जो काय पुढचा वाण आहे तो साधारणतः ए एम एस शंभर एकोणचाळीस पी के व्ही आंबा या नावाने तो ओळखला जातो. म्हणजे हा विशेषतः डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाकडून त्या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे दोन हजार एकवीस साली. त्या ठिकाणी याची जी हेक्टरी उत्पादकता जर आपण पाहिली तर साधारण अठ्ठावीस ते तीस क्विंटलपर्यंत हा उत्पन्न देऊ शकतो आणि साधारणतः पेरणीपासून पंच्याण्णव ते सत्त्याण्णव दिवसामध्ये हा त्या ठिकाणी काढायला येतो. विशेषतः विदर्भामध्ये हा त्या ठिकाणी वापरला जातो. मध्यम जमिनीमध्ये उत्तम उत्पादन देणारा वाण म्हणून याची त्या ठिकाणी ओळख आहे. यानंतरचं जे काही वाण आहे ते म्हणजे जी एस तीनशे पस्तीस, ज्याला की आपण जव्हार असं म्हणतो. आता ह्या वाणाची जी काय खासियत आहे तर हे वाण महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्रावरती लागवडीसाठी प्रसिद्ध आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये प्रसिद्ध केलेली या वाणाची परिपक्वता साधारण पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये त्या ठिकाणी हे काढायला येतं आणि याची हेक्टरी उत्पादकता जी असते ही पंचवीस ते अठ्ठावीस क्विंटलच्या दरम्यान आहे. साधारण ते मध्यम आणि भारी जमिनी त्या ठिकाणी लागवडीसाठी योग्य आहे. अशा प्रकारे जे काही टॉप पाच वाण होते सोयाबीनचे ते आपण त्या ठिकाणी पाहिलेले आहे. त्यामुळे तुम्ही निवड करताना अतिशय तुमच्या जमिनीचा पोत कसा आहे, तुमच्या इकडची जमीन कशी आहे, तुमच्या इकडे पाऊस कसा होतो, या याने तुम्ही त्या ठिकाणी वाणाची निवड केली ही कधी तुम्हाला फायदेशीर ठरू शकते.